हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे चित्रातली ती. अहो, हे चित्र बघा ना. अन्वीने कपाटातून एक जुनं फ्रेमबद्ध चित्र बाहेर काढलं. धुळीने झाकलेलं, पण रंग अजूनही जिवंत भासत होते. चित्रात एका तरुणीचा चेहरा होता. काळ्या लांबसडक केसांचा. हलकं हसणारा चेहरा. ओठांवर थोडी शांतता आणि डोळ्यांत खोल दुःख. पण जेव्हा अन्वीने नीट पाहिलं, ती थिजली. हे, हे माझ्यासारखं दिसतंय, ती कुजबुजली. तिची आई रेखा स्वयंपाकघरातून आली आणि चित्र पाहताच चेहरा उतरला. हे कुठे सापडलं तुला? वरच्या अटारीत, जुन्या पेटीत. आईने चित्र हातात घेतलं आणि काही क्षण शांत उभी राहिली. तिच्या डोळ्यांत एक वेगळं मिश्रण होतं, ओळखीचं आणि भयाचं. आई, सांग ना, ही कोण आहे? रेखाने खोल श्वास घेतला. मला माहीत नाही गं, पण हे चित्र या घरातलं नाही. त्या रात्री अन्वीला झोप लागली नाही. चित्र डोक्यातून जात नव्हतं. तिने मोबाईलमध्ये त्या चेहऱ्याचा फोटो काढला आणि ऑनलाईन फेस रिकग्निशन टूल्स वापरून पाहिलं. काही जुळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी ती स्थानिक आर्ट गॅलरीत गेली. हे चित्र कधीचं आहे असं वाटतंय? क्युरेटर जोशी सर चष्मा पुसत म्हणाले, रंग आणि टेक्निक बघता सुमारे पन्नास वर्षांपूर्वीचं असावं. आणि बघ, इथे सिग्नेचर आहे, आर. देशमुख, एकोणीसशे त्र्याहत्तर. हा कलाकार कुठे असेल आता? जोशी सर म्हणाले, तो आता जिवंत नाही, पण त्याची डायरी आमच्याकडे आहे. त्यात काही चित्रांबद्दल त्याने टिपा लिहिल्या होत्या. ये दाखवतो. ते जुनं वहीसारखं पुस्तक काढतात. पानं पलटताना अन्वीचं हृदय जोरात धडकतं. आणि मग एका पानावर तिला त्या चित्रासारखाच चेहरा दिसतो आणि खाली लिहिलेलं असतं, ती माझ्या स्वप्नात आली. मी तिला कधी पाहिलं नाही, पण रोज तिचं हास्य मला जागवतं. आज मी तिचं रूप या कॅनव्हासवर उतरवलं. ती जी अजून यायची आहे. अन्वी थबकली. ती जी अजून यायची आहे, म्हणजे? हा कलाकार तिचा चेहरा पन्नास वर्षांपूर्वी काढतो आणि लिहितो की ही व्यक्ती अजून यायची आहे. त्या रात्री ती घरातली जुनी कागदपत्रं चाळते. आजोबांची डायरी, काही जुनी पत्रं, पिवळट झालेला एका लग्नाचा फोटो. त्यात रेखा, तिची आई, लहान होती आणि बाजूला आजोबा होते. पण त्यांच्या मागच्या भिंतीवर एक तेच चित्र टांगलेलं होतं.
अन्वीचं अंग शहारलं. दुसऱ्या दिवशी ती आईला दाखवते. "आई, बघ, हे फोटोमधलं चित्र आणि माझं सापडलेलं चित्र एकच आहे. पण तू म्हणालीस हे घरातलं नाही." रेखा शांतपणे खुर्चीवर बसली. "सांगते, अन्वी. माझ्या वडिलांचा एक मित्र होता, राजेश देशमुख. फार विचित्र माणूस. एकदा तो म्हणाला होता की त्याला रोज एकच चेहरा स्वप्नात दिसतो. तो चेहरा त्याने रंगवलाही, पण तो कधी सांगत नव्हता ती स्त्री कोण आहे. काही वर्षांनी तो वेड्यासारखा झाला आणि एके दिवशी गायब झाला." "आणि त्या चित्राचं काय झालं?" "वडिलांनी ते जपून ठेवलं. म्हणाले, कधी कोणाला ते महत्त्वाचं वाटेल. त्यानंतर मी ते विसरले." अन्वीच्या अंगावर काटा आला. मग तिने ठरवलं. तिला त्या चित्राचं मूळ शोधायचंच. ती त्या कलाकाराच्या गावाला जाते, निंबगाव. तिथे एक वृद्ध गृहस्थ भेटतात, देशमुख काका, त्या चित्रकाराचे चुलत भाऊ. "हो हो, रमेशचं चित्र अजून लोक आठवतात. म्हणतात तो स्वप्नातल्या बाईवर प्रेम करायचा. ती बाई त्याला रोज बोलायची म्हणे, मी परत येईन." "परत येईन?" "हो." आणि त्याच दिवशी, जेव्हा तो शेवटचं चित्र पूर्ण करतो, तो मेला. त्या रात्री अन्वीने त्या गावात राहायचं ठरवलं. ती चित्रकलेत रस घेणारी होतीच. तिच्या हातून जेव्हा ती पेन्सिल घेतली, तिला त्या चित्रातल्या चेहऱ्याची ओळख वाटली. जणू ती स्वतःलाच पाहत होती, पण वेगळ्या जन्मातली. ती स्वप्नात त्या काळ्या ड्रेसमधल्या मुलीला पाहते आणि म्हणते. तूच मी आहेस आणि मीच तू. मी जे अधुरं ठेवलं ते तू पूर्ण करायचं आहे. अन्वी घाबरून जागी होते. पण तिच्यासमोर टेबलावर एक गोष्ट पडलेली असते, तीच डायरी आणि त्यात नवीन पान लिहिलेलं असतं. त्यावर तिच्या हाताचीच अक्षरं असतात, पण तिला आठवत नाही की तिने ते लिहिलं. चित्र पूर्ण झालं आणि आता मी मोकळी झाले. काही दिवसांनी अन्वी त्या चित्राची प्रदर्शनी भरवते. त्याचं नाव ठेवते, ती जी यायची होती. प्रेक्षक स्तब्ध होतात, कारण तो चेहरा इतका जिवंत भासत होता की जणू ती मुलगी अजूनही तिथे उभी आहे. प्रदर्शनाच्या शेवटी एक वृद्ध स्त्री तिच्याजवळ येते आणि म्हणते. "बाळा, ही रमे मी रमेशची बहीण आहे. तो मरण्याच्या आधी म्हणाला होता, जेव्हा ती पुन्हा येईल तेव्हा माझं काम पूर्ण होईल. आज मला वाटतं तूच ती आहेस." अन्वी शांतपणे हसते. "कदाचित काही चेहरे कधीच मरत नाहीत काकू. ते फक्त काळाच्या आरशात परत दिसतात."
ती चित्राकडे पाहते आणि तिला असं वाटतं, त्या चित्रातील मुलगी तिच्याकडे डोळे मिचकावत हसली. ही कथा पुनर्जन्म, कलामधील आत्म्याचं अस्तित्व आणि काळाच्या पलीकडच्या नात्यांवर आधारलेली आहे. कधी कधी आपलं आयुष्य एखाद्या अपूर्ण गोष्टीचं पुढचं पान असतं आणि ती गोष्ट पूर्ण करायची काम आपल्यालाच मिळतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.